गुरुवारी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने अंबरनाथ शहरामधील विविध भागांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि अनेक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ पूर्व व पश्चिम येथे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाखांमध्ये भेट देत शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केले. ज्यामध्ये अंबरनाथ शहरातील पूर्व व पश्चिम विभागातील विविध शिवसेना शाखांना भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक संभाजी कळमकर, अरुण सिंग, पद्मा गर्दिगे, सचिन गुडेकर, रेश्मा गुडेकर, महिला आघाडीच्या शहर संघटक नीता परदेसी, चंदा गान, उर्मिला कदम, सुरेश कदम, युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट निखिल वाळेकर, प्रकाश डावरे, परशुराम जाधव, संदीप कोरडे, राजू चव्हाण, शारदा कळमकर, युवासेनेचे स्वप्नील जावीर, स्वप्नील भामरे, गणेश आयवळे, सागर शिंदे, निकेत सिंग, शुभम नाचरे, गणेश राजवल, प्रदीप राजकुरू, अरविंद मालुसरे आदींसोबत सर्व शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते.